ऊन लागू नये म्हणून बरेच लोक डोक्याला स्कार्फ बांधतात. अशीच एक महिला जिनं उन्हापासून वाचण्यासाठी तिच्या डोक्याला स्कार्फ बांधला, पण त्यानंतर तिच्यासोबत अतिशय भयंकर घडलं. महिलेचं डोकं धडा वेगळं झालं. उन्हापासून वाचण्यासाठी डोक्याला स्कार्फ बांधताच महिलेचा मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं पुढे पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बीडमधील ही धक्कादायक घटना आहे. पाटोदा तालुक्यातील डोंबरी गावातील ही महिला अंजना श्रीधर जगताप असं तिचं नाव. तिचं वय वर्ष 55. अंजना शेतकरी होत्या. शेतात काम करताना उन्हाचा चटका जाणवतो. या उन्हापासून वाचण्यासाठी लोक, महिला, पुरुष डोक्याला रुमाल किंवा स्कार्फ बांधतात. अंजनानं सुद्धा डोक्याला स्कार्फ बांधला, पण तो तिच्यासाठी जीवघेणा ठरला. डोंबरीत शेतकरी सध्या ज्वारी, गहू, हरभऱ्याचे खळे करण्यात व्यस्त आहेत. यासाठी मळणी यंत्र लावलं जातं. अंजना सुद्धा तिथंच काम करत होत्या. काम करताना अचानक डोक्याचं स्कार्फ सुटलं आणि मळणी यंत्रात अडकलं. वेगाने सुरू असलेल्या यंत्रणानं अंजना जगताप यांना खेचलं. अंजना यांचं डोकं मशीनमध्ये अडकलं आणि धडावेगळं झालं. काही समजण्याच्या आतच या महिलेचा मृत्यू झाला. 2022 साली छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात अशीच घटना घडली होती. कुटुंबियांसोबत आपल्या शेतात मळणीचं काम करणाऱ्या एका महिलेचा मृत्यू झाला होता. कविता अरुण दरेकर असं मृत महिलेचं नाव. मळणी यंत्राजवळ जमा झालेला भुसा काढण्यासाठी ती खाली वाकली तेव्हा तिचा स्कार्फ मळणी यंत्रात अडकला. मळणी यंत्रात स्कार्फ अडकल्यानं केसासहित त्यांचं डोकं मळणी यंत्रात ओढलं गेलं. त्यावेळी आसपास उपस्थित असणाऱ्या कुटुंबियांनी तातडीने मळणी यंत्र बंद करून महिलेला बाहेर काढलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता.